ओबीसी आरक्षण बचावासाठी वडीगोद्री येथे उपोषणास बसलेल्या लक्ष्मण हाके व वाघमारे यांच्या उपोषणाकडे सरकार दुर्लक्ष करत आहे. सरकारने या बाबतीत तातडीने निर्णय घ्यावा. उपोषणास बसलेल्या लक्ष्मण हाके व वाघमारे यांना पाठिंबा म्हणून वडवणी तालुक्यातील ओबीसी बांधवांच्या 200 गाड्याचा ताफा वडीगोद्रीकडे रवाना झाला आहे. त्याचा निषेध म्हणून कुंडी, खामगाव, रेवली व सिरसाळा या ठिकाणी रस्त्यावर जाळपोळ करून रस्ता बंद करण्यात आला आहे. त्यामुळे आंदोलनास हिंसक वळण लागले. याबाबत डोंगरचा राजा liveशी माजी आमदार केशवराव आंधळे, ओबीसी नेते बाबरी मुंडे, उपनगराध्यक्ष बन्सीभाऊ मुंडे यांनी आपला प्रखर भावना बोलून दाखवल्या.
वडवणी तालुक्यातील तमाम ओबीसी बांधव हे वडीगोद्रीच्या दिशेने निघाले असून या ठिकाणी वडवणी शहरामध्ये ही रॅली या ठिकाणी येथून निघलेली आहे. आपल्यासोबत तत्कालीन आमदार केशवराव आंधळे आहेत. काय सांगाल?
ओबीसी आरक्षण बचाव यासाठी प्राध्यापक लक्ष्मण हाके आणि वाघमारे यांनी गेल्या 8 दिवसापासून वडीगोद्री येथे उपोषण सुरू केलेलं आहे. ओबीसीच्या आरक्षणाला धक्का लागू नये ही प्रमुख मागणी या ओबीसीची आहे आणि त्या संदर्भात त्यांनी 8 दिवसापासून उपोषण सुरू केलं आहे, परंतु सरकार कसल्याही प्रकारची याबाबत दखल घेत नाही. म्हणून सरकारचं लक्ष वेधण्यासाठी आज आम्ही वडवणी तालुक्यातून जवळजवळ 200 गाड्याचा ताफा आणि 10,000 ओबीसी बांधव या ठिकाणी या उपोषणाला पाठिंबा देण्यासाठी निघालेले आहेत.
काय मागणी असले?
आमची एकच महत्त्वाची मागणी की ओबीसीच्या आरक्षणाला धक्का न लागता मराठा समाजाला आरक्षण देण्यात यावं आणि दुसरी मागणी आहे की जातनिहाय जनगणना झाली पाहिजे. सरकार पक्षपातीपणा करू लागलेलं आहे. 8 दिवसापासून आमरण उपोषण आमचे बांधव प्राध्यापक लक्ष्मण हाके यांचं उपोषण चालू आहे, परंतु सरकार कसल्याही प्रकारचं दखल घेत नाही. म्हणून आम्ही सरकारला इशारा देऊ इच्छितो, तुम्ही जर या 2 दिवसात आपण सरकारनं त्या ठिकाणी येऊन मुख्यमंत्री उपमुख्यमंत्री यांनी येऊन दखल नाही घेतली आणि उपोषण सोडवण्याचा प्रयत्न नाही केला, मागण्या मंजूर नाही केल्या, तर तुम्हाला येणाऱ्या विधानसभेमध्ये निश्चित आम्ही तुम्हाला तुमची जागा दाखवून देऊ.
पालकमंत्री धनंजय मुंडे आणि भाजप नेत्या पंकजा मुंडे या देखील त्या ठिकाणी जाऊन भेट दिली, त्यांचं काय आदेश काय?
नाही, आपल्या लोकनेत्या पंकजाताई मुंडे आणि या बीड जिल्ह्याचे पालकमंत्री आणि राज्याचे कृषी मंत्री धनंजय मुंडे यांनी 4 दिवसापूर्वी त्या ठिकाणी उपोषण बसणाऱ्या कार्यकर्त्यांना भेट दिलेली आहे आणि त्यांची एकच मागणी की ओबीसीला कसल्याही प्रकारचा धक्का लागू नये आणि जातनिहाय जनगणना झाली पाहिजे. या संदर्भात पंकजाताईंनी कालच मुख्यमंत्री उपमुख्यमंत्री यांना पत्र दिलेलं आहे.
आहे. आपल्यासोबत युवा नेते बाबरी मुंडे हे देखील आहेत. काय सांगेल?
आत्ताच दादांनी सांगितल्याप्रमाणे की वडवणी तालुक्याच्या ओबीसी समाजातर्फे प्राध्यापक हाके सर, वाघमारे साहेब यांच्या उपोषणासाठी पाठिंबा दर्शवण्यासाठी वडवणी तालुक्यातून जवळपास 200च्या वर गाड्यांचा ताफा आणि 2,500 ते 3,000 लोक या ठिकाणी पाठिंब्यासाठी या ठिकाणी वडवणी तालुक्यातून निघालेले आहेत. आणि ज्या पद्धतीनं 7-8 दिवसापासून हाके सरांचं, वाघमारे साहेबांचं उपोषण चालू आहे, हे उपोषण हाके सरांचं, वाघमारे साहेबांचं नाही, हे उपोषण सर्व ओबीसी समाजाचं उपोषण आहे. हे सर्वप्रथम या ठिकाणी राज्य सरकारने जाणून घेतलं पाहिजे. ज्या हाके सरांनी मागण्या ओबीसी समाजातर्फे या ठिकाणी सरकारकडे मागितल्या आहेत की ओबीसी समाजाला धक्का न लावता मराठा समाजाला आरक्षण दिलं पाहिजे. त्यानंतर जे काही या ठिकाणी उपोषणाची दखल घेण्यासाठी आपण बघितलं की कुठंतरी खासदार आमदार पाठवायचे, कुठंतरी दादांनी सांगितल्याप्रमाणे पक्षपातीपणा करायचा आणि या सरकारने बघ्याची भूमिका घ्यायची आणि लोकांच्या भावना आज बघितलं महाराष्ट्रभरातून या ठिकाणी हाके सरांच्या उपोषणाला भेट देण्यासाठी, पाठिंबा देण्यासाठी महाराष्ट्रभरातून ओबीसी समाज अशा पद्धतीने तालुक्या तालुक्यातून, गावागावातून, जिल्हा जिल्ह्यातून या ठिकाणी जातोय. वेळीच सरकारने तात्काळ दखल घ्यावी, कारण की सर्वसामान्य माणसाच्या प्रतिक्रिया जर आपण पत्रकार बांधव म्हणून जर घेतल्या तर एवढ्या तीव्र भावना आहेत की आंदोलन चिघळण्याच्या अगोदर लोकांच्या तीव्र भावना आता त्या रोषात बदलण्यापेक्षा सरकारने तात्काळ दखल घ्यावी व त्या ठिकाणी हाके सरांची उपोषणाला भेट देऊन त्या ठिकाणी त्यांच्या मागण्या मान्य कराव्यात आणि तात्काळ उपोषण सोडवण्यासाठी सरकारने कसोटीचे प्रयत्न करावेत. आताच आमचे मार्गदर्शक नेते आदरणीय दादांनी सांगितल्याप्रमाणे जर यदा कदाचित तात्काळ याची दखल नाही घेतली आणि ओबीसी समाजाला असंच जर वाऱ्यावर जर या राज्य सरकारने जर सोडलं तर आपण बघितलं की येणाऱ्या 6 महिन्याच्या आत या ठिकाणी विधानसभेच्या निवडणुका आहेत. विधानसभेच्या निवडणुकीमध्ये जो मुख्य पक्ष या ठिकाणी भारतीय जनता पार्टी म्हणून या महाराष्ट्रात सत्ताधारी म्हणून काम करतो, देशात सत्ताधारी म्हणून काम करतो, या नेत्यांच्या मोठ्या मोठ्या घोषणा असतात की आमचा DNA ओबीसीचा आहे, आपला पक्ष ओबीसी हिताचा आहे आणि तुम्ही ओबीसी हिताचं एकीकडं गोष्टी करता, भाषणबाजी करता आणि ज्यावेळेस ओबीसी समाजाच्या हक्काचं आरक्षणावर कुणीतरी घात घालतंय, कुठंतरी त्यांच्याविषयी अन्याय अत्याचार होतोय त्यांच्या आरक्षणावर आणि त्याच्याबद्दल आपण बघ्याची भूमिका घेताय. आपण सत्ताधारी असून भारतीय जनता पार्टी ही सर्वसामान्यातून मोठं करण्याचं काम या बीड जिल्ह्याचे भूमिपुत्र आदरणीय गोपीनाथरावजी मुंडे साहेब यांनी केलं.
अमर रहे, अमर रहे,
कारण की आपण बघितलं की शेटजी भटजीचा पक्ष म्हणून भारतीय जनता पार्टीची या महाराष्ट्रभर ओळख होती, पण 18 पगड जातीतील आणि माधव पॅटर्न राबून या भारतीय जनता पार्टीने महाराष्ट्रावर पहिल्यांदा सत्ता आणण्याचं काम या ठिकाणी महाराष्ट्राच्या जनतेने आणि ओबीसी बांधवांनी केलं. ओबीसी बांधवांनी या ठिकाणी आपण बघितलं की आजपर्यंत पिढ्यानं पिढ्या आमच्यासारखे तरुण, आमच्यासारखे पिढ्या वडीलधारी मंडळी असतील, आजोबा मंडळी असतील, सर्व पिढ्यानं पिढ्या भारतीय जनता पार्टीच्या पाठीशी राहिले. त्यामुळं तात्काळ भाजपच्या लोकांनी आणि सरकारने, सत्ताधाऱ्यांनी आता जागं व्हायला पाहिजे आणि आपल्या ओबीसी बांधवांना न्याय देण्यासाठी आता त्यांनी सहकार्य केलं पाहिजे आणि तात्काळ हाके सरांचं उपोषण या ठिकाणी सोडलं पाहिजे.
राजीनामे देण्याचा जे निर्णय आहे,
नाही, पंकजाताई मुंडे यांनी गेल्या 4 दिवसापूर्वी उपोषणकर्ते प्राध्यापक लक्ष्मण हाके आणि वाघमारे यांना भेट दिली आणि त्यावेळेला अनेक कार्यकर्त्यांनी सामूहिक राजीनामे देण्याचे त्या ठिकाणी सांगितलं. अशा प्रकारची भूमिका काही कार्यकर्त्यांनी घेतलेली आहे.
तुम्हाला काय वाटतं?
नाही, आम्ही जर समजा आमच्या मागण्या या ओबीसी बांधवाच्या मागण्या मंजूर नाही झाल्या तर आम्ही देखील सामूहिक राजीनामे देऊ.
सामूहिक राजीनामे देण्याच्या भूमिकेमध्ये वडवणी तालुक्यातील तमाम ओबीसी बांधव आहेत, जे की BJPचे जे आहेत ते सामूहिक राजीनामे देण्याच्या भूमिकेमध्ये आहेत.
प्राचार्य हाके आणि वाघमारे सर हे जे उपोषणाला बसलेले आहेत, आज हा 9वा दिवस आहे. 8-9 दिवस झाले हाके साहेब उपोषणाला बसलेले आहेत, परंतु त्याची कुठलीही दखल घेतली जात नाही. जर दखल नाही घेतली तर ओबीसी बांधव अगोदरच पूर्ण एकवटलेला आहे. येत्या विधानसभेमध्ये याचा त्यांना जाब आपण उत्तर दिल्याशिवाय राहणार नाहीत, एवढं सांग.